नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा जो पंचवीस आहे किंवा वाटप सुरू झालेला आहे, तर मग ते कोणत्या जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे, तर दोन जिल्ह्यांची अपडेट आपण जाणून घेतलेले आहे.
मंजूर झालेला आहे.
त्यामध्येच आता तिसऱ्या जिल्हाही जिल्ह्याचाही समावेश झालेला आहे. तर मित्रांनो, हिंगोली आणि जालना जिल्ह्याचा आपण अपडेट जाणून घेतलेला आहे. तर आता नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा नांदेड जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचनाही मंजूर करण्या काढलेली आहे आणि त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता पंचवीस टक्के पिक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्यातील को किती तालुके यासाठी पात्र आहेत आणि त्या तालुक्यातील किती महसूल मंडळे हे पीक विम्यासाठी पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहे हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया नांदेड जिल्ह्यातील किती महसूल मंडळे हे पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत आणि ते कोणते आहेत आणि कोणत्या पिकासाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे.
तर मित्रांनो, किनवट तालुक्याचा जर आपण विचार केला तर किनवट, बोधडी, सिंदगी, मो इस्लामपुरी, जलदारा, शिवनी, मांडवी, दहेली आणि उमरी बुद्रुक ही महसूल मंडळे पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर देगलूर तालुक्याचा जर विचार केला तर देगलूर, शहापूर, खानापूर, मारखेल, हानेगाव, मालेगाव आणि नरगल खुद्रुक तर ही जी महसूल मंडळे आहे तर ती पंचवीस टक्के विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर नांदेड जिल्ह्यात नांदेड तालुक्याचा विचार केला तर नांदेड, नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण तुपा, विष्णुपुरी, वसरणी, लिमगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर आणि वाजेगाव ही महसूल मंडळे पात्र ठरवण्यात आलेली आहेत. त्यानंतर लोहा तालुक्याचा विचार केला तर लोहा तालुक्यामध्ये लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी आणि सावरगाव ही जी महसूल मंडळे आहेत तर ती पात्र आहेत. त्यानंतर मा अर्धापूर तालुक्याचा विचार केला तर अर्धापूर तालुक्यामध्ये अर्धापूर, दाभड आणि मालेगाव ही तीन महसूल मंडळे हे पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर हदगाव तालुक्याचा विचार केला तर हदगाव तालुक्यामध्ये हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगा, आष्टी, बरड आणि शेवाळा ही महसूल मंडळे पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, मुदखेड तालुक्याचा विचार केला तर मुदखेड, मुगट आणि बारड ही तीन महसूल मंडळे ही मुदखेड तालुक्यामध्ये पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, आता मुखेड तालुक्याचा विचार केला तर मुखेड तालुक्यामध्ये मुखेड, जांब बुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रमाबाद, वडाळी, येवती आणि अंबुलग ही जी महसूल मंडळे आहे तर ही महसूल मंडळे पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता यानंतरचा तालुका आहे तो म्हणजे नायगाव. नायगाव तालुक्याचा जर आपण विचार केला तर नायगाव तालुक्यामध्ये नायगाव, वसरणी, मांजरम, बरबडा,
कुंटूर आणि घुंगराळा ही जी महसूल मंडळे आहे तर नायगाव तालुक्यामध्ये एकूण सहा महसूल मंडळे हे पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो उमरी तालुक्याचा विचार केला तर उमरी तालुक्यामध्ये उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक ही जी चार महसूल मंडळे आहे तर ही चार महसूल मंडळे उमरी तालुक्यामध्ये पात्र आहेत. त्यानंतर भोकर तालुक्याचा विचार केला तर भोकर, किनी, मातूळ, मोगासी आणि भोसी ही जी पाच महसूल मंडळे आहेत तर ही पाच महसूल मंडळे पात्र आहेत. त्यानंतर धर्माबाद तालुक्याचा विचार केला तर धर्माबाद, करखेली, जारीकोट आणि सिरजखोड ही जी चार महसूल मंडळे आहेत तर ही चार महसूल मंडळे धर्माबाद तालुक्यामध्ये पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो बिलोली तालुक्याचा विचार केला तर बिलोली तालुक्यामध्ये बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी आणि रामतीर्थ ही जी सहा महसूल मंडळे आहेत तर ही सहा महसूल मंडळे पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेली आहेत. त्यानंतर हिमायतनगर तालुक्याचा विचार केला तर हिमायतनगर तालुक्यामध्ये हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम ही जी तीन महसूल मंडळे आहेत तर ही तीन महसूल मंडळे ही हिमायतनगर तालुक्यामध्ये पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात. तर शेतकरी मित्रांनो ही होती नांदेड जिल्ह्यातील स नांदेड जिल्ह्यातील महसूल मंडळ निहाय अपडेट. तर ह्या नांदेड जिल्ह्यातील महसूल मंडळांमध्ये पंचवीस टक्के पीक विमा वाटप हे मंजूर झालेलं आहे. तर मग ही बा माहिती सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येऊ.